हॅलो मित्रमंडळी, आपला फर्स्ट ब्लॉग आहे हे आणि माझं नाव आकाश आहे आणि माझं शॉप मंगरूळपीर येथे आहे, आकाश ऑटोमोबाईल. आता तुम्ही गणेशपूर पोटी या फाट्यावर येत आहात, त्यातून नाही तर समोरच आल्यावर आपल्याला, अरे ह्या आजोबा कसा चालला लेडीजवानी बसून. आणि तसेच आपण घोटा पोटीच्या येथे येत आहोत. तर कुणालाही मुरुड कारंजा रोडवर लागल्यास पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप पाहू शकता तुम्ही, नायरा शुद्ध आणि शुद्ध क्वालिटीचं पेट्रोल मिळतं. तसं हे बंद असलेलं दुकान. आणखीन हे शिवणीची नद आहे, तुम्ही पाहू शकता भरपूर पाणी आलेलं आहे. तरी हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर तुम्ही पाहू. वरुड बुद्रुक येथे नवरात्रीचा कार्यक्रम चालू होता. तर हा आमच्या गावातील मित्रमंडळी तसेच आमचे मित्रमंडळी भांडे धुणं चालू होते. हा ललित, हा आमच्या गावातला ओम गावंडे, हा आमचे रवी महल्ले, तसेच अक्षय सावंत, मेघश्याम महल्ले, उमेश पांडुडे. टोडग्याचा कार्यक्रम राहते नवरात्रीच्या दिवशी आणि संध्याकाळची ही आरती. तुम्ही पाहू शकता भरपूर लोक आणि ही आमची देवी महाप्रसाद राहते तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी. तरी पाहू शकता भरपूर गर्दी आहे. अशा प्रकारे राहतात आणि आरती राहते आमच्या इथे.